अतुल सावेजी, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार महादेवराव जानकरजी, संजय बनसोडेजी, बबनराव लोणीकरजी, मेघनाताई बोर्डीकरजी, रत्नाकर गुट्टेजी, राजेश विटेकरजी, बाबाजानी दुर्रानी, विक्रम काळेजी, या ठिकाणी उपस्थित संजय केणेकर, मोहन फळ, रामप्रसादजी बोर्डीकर, मधुसूदन केंद्रे, सुरेशजी जाधव, संतोषजी मुरकुटे, राजेशजी देशमुख, राहुलजी लोणीकर, विद्याताई चौधरी, मीनाताई परतानी, प्रियंकाताई खडके, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजपर्यंत आपण म्हणायचो जगात जर्मनी आणि भारतात परभणी, पण आता एक लक्षात ठेवा, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात पुढच्या पाच वर्षात भारतच जर्मनीच्या पुढे चाललाय, त्यामुळे आता परभणी मागे राहू शकत नाही. म्हणतात बनी तो बनी नाही तो परभणी, आता चालणार नाही. बनी तो बनी, अभी ही बनी और बनेगी तो परभणी. कारण मोदीजींच्या नेतृत्वात आता जानकर दिलेले आहेत. अरे मोदीजी पण फकीर आहेत आणि जानकरही फकीर आहेत. आता हे दोन लोक एकत्रित आल्यानंतर या परभणीला कोणीही थांबवू शकत नाही. बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा वर्षामध्ये देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला, करोडो लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. गरीब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, एस सी असतील, एस टी असतील, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोदीजींनी या ठिकाणी परिवर्तन केलं. आणि आज आपण पाहू शकता महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री असताना आणि आता एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात निम्न दुध दुधना प्रकल्प असेल, आपण त्याला तीन हजार सत्तर कोटी रुपये दिले, येलदरी प्रकल्पाला पैसे दिले आणि आता परभणीला समृद्धी महामार्गाने मुंबईला देखील आपण जोडणार आहोत. आणि यासोबत मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय महामार्गांची कामं या ठिकाणी आपण सुरू केली आहेत. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, आपल्याला सगळ्यांना माननीय मोदीजींना ऐकायचं आहे, पण एवढंच सांगतो, जानकर साहेब म्हणजे महाराष्ट्राच्या खजान्याची किल्ली आहे. कारण मुख्यमंत्री दादा आणि मी जानकर साहेबांचा शब्द टाळू शकत नाही. जानकरांना निवडून टाळू शकत नाही. जानकरांना निवडून दिलं की महाराष्ट्राची किल्ली आली आणि जानकर साहेब मोदी साहेबांचा इतका विश्वास कमवतील की दिल्लीची किल्ली देखील त्यांच्या हातामध्ये येईल. त्यामुळे आता परभणीला चिंता करायची आवश्यकता नाही आहे. अरे मागच्या खासदाराने केवळ बोल बचन दिले पण त्या ठिकाणी विकास केला नाही. आता या ठिकाणी जानकर सारखा व्यक्ती येतो आहे आणि मला विश्वास आहे जानकर साहेब हे जमिनीवरचे आहेत, तुमच्या आमच्यातले आहेत, तुमच्यापर्यंत तुमचा विकास जानकर साहेब पोचवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करतो की आता या निवडणुकीमध्ये कुठलाही दुसरा विचार करू नका. वरती मोदी साहेबांचा विचार करा, इकडे जानकर साहेबांचा विचार करा आणि लक्षात ठेवा जानकर साहेबांचं दुसरा विचार करू नका, वरती मोदी साहेबांचा विचार करा, इकडे जानकर साहेबांचा विचार करा आणि लक्षात ठेवा जानकर साहेबांचं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टीची बटन दाबली.